मित्रांनो, का आला तुमच्यासमोर हा स्वामींचा दैवी संदेश? तुमच्या प्रत्येक अश्रूचं उत्तर आज स्वामी माऊली देणार आहे. आज शेवटचं स्वामी माऊली सांगत आहे, आज जर या संदेशाकडे दुर्लक्ष केलंस तर परत शोधून सुद्धा तुला सापडणार नाहीत. आयुष्यभर फायदा होईल, आनंदाची बातमी तुला मिळेल. स्वामींचा इशारा दुर्लक्ष करू नकोस, मोठं संकट टळून जाईल. होय मित्रांनो, या जगात सरळ असणं वाईट नाही, पण जर तुम्ही गरजेपेक्षा जास्त भोळे असाल तर हीच निरागसता एक दिवस तुमचं सर्वात मोठं नुकसान करेल. या जगात सर्वाधिक धोका त्यांनाच मिळतो ज्यांचं मन सर्वात स्वच्छ असतं. लोक तुमचा वापर करतील, तुम्हाला फसवतील आणि तुमच्या मेहनतीचं पूर्ण फळ दुसरंच कोणीतरी घेऊन जाईल. आज मी तुम्हाला असे गोल्डन रूल्स सांगणार आहे जे तुमचे विचार, तुमचं वर्तन आणि तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. या नियमामध्ये जी जुनी ताकद आहे ती राजे, योद्धे आणि नेत्यांना बाकी जगापासून वेगळं बनवत होती. तर लक्ष देऊन ऐका आणि स्वतःला एक स्मार्ट, स्ट्रॉंग आणि चांगल्या पर्सनॅलिटीचं, निश्चय व्यक्तिमत्वाचं यामध्ये बदल करण्यासाठी तुम्ही तयार व्हा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपली कमजोरी सगळ्यांना दाखवू नका, नाहीतर लोक तुमचा फायदा घेतील. या जगात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू असतं, पण प्रत्येक हसण्यामागे नियत स्वच्छ नसते. जर तुम्ही प्रत्येकाला तुमच्या वेदनांबद्दल सांगाल तर बहुतेक लोक फक्त ऐकतील, पण समजून कोणीच घेणार नाही. काही लोक तुमच्या अडचणीला हत्यार बनवतील आणि वेळ आल्यावर त्याचाच वापर करून तुम्हाला खाली पाडतील. लक्षात ठेवा, जगाला फरक पडत नाही की तुम्ही आतून किती खरे आहात. त्याला फक्त बाहेरून एक कमकुवत व्यक्ती हवा असतो, ज्यावर दबाव टाकला जाऊ शकेल, ज्याचा फायदा घेतला जाऊ शकेल. म्हणूनच आपली कमजोरी लपवू नका, तिला सांभाळा, तिला तुमची ताकद बनवा. एक अशी आग जी तुम्हाला मजबूत बनवते, ना की दुसऱ्याच्या हाताची ठिणगी. प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगू नका, प्रत्येक वेदना प्रत्येकासमोर मांडू नका. कारण जेव्हा लोकांना कळेल की कोणतं बटन दाबून तुम्हाला मोडलं जाऊ शकतं, तेव्हा विश्वास ठेवा, ते तेच बटन दाबतील. मजबूत दिसणं दिखावा नाही, हे एक गरजेचं प्रोटेक्शन आहे. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि आपल्या एका मित्राला शेअर करा.
मित्रांनो, योग्य शब्द योग्य वेळी वापरा, नाहीतर तुम्हाला कोणीही सिरियसली घेणार नाही. या जगात शब्द फक्त बोलणं नसतात, हे तलवार असते. जर तुम्ही योग्य वेळी योग्य शब्दांचा वापर केला नाही तर लोक तुम्हाला दुर्लक्ष करतील, तुमची चेष्टा करतील आणि तुम्हाला कधीही सिरियसली घेणार नाहीत. बघा, जे लोक जगाला नियंत्रित करतात ते डोक्याने खेळतात, त्यांच्या शब्दांनी. मोठे नेते, व्यावसायिक आणि यशस्वी लोक जाणतात की कधी काय बोलायचं आणि कसं बोलायचं. जर तुम्ही उगाच बकवास करत राहिलात तर लोक तुम्हाला हलक्यात घेतील. पण जेव्हा तुम्ही कमी बोलाल, विचारपूर्वक बोलाल आणि प्रत्येक शब्द वजनदार असेल तर लोक तुम्हाला लक्ष देऊन ऐकतील, तुमचा आदर करतील. मित्रांनो, जगात जिंकायचं असेल तर तुमच्या शब्दांना हत्यार बनवा. प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक बोला, शक्तिशाली आवाजात बोला आणि असं बोला की समोरची व्यक्ती तुमचं म्हणणं खोडूनच काढू शकणार नाही. शब्द हीच ती जादू आहे ज्याने जग झुकवलं जातं. सहमत असाल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा. मित्रांनो, प्रथम तुम्ही स्वतःचा आदर करा, नाहीतर जग तुम्हाला रद्दी समजेल. जर तुम्ही स्वतःचा आदर नाही केला तर जग तुम्हाला एक फुटपाथ समजेल, ज्यावर प्रत्येकजण आपले घाणेरडे बूट पुसून निघून जाईल. लोकांना फरक पडत नाही की तुम्ही किती चांगले आहात, किती मेहनत करता किंवा तुमचं हृदय किती मोठं आहे. जर तुम्ही स्वतःला कमकुवत दाखवलं तर तुम्ही इतरांसमोर तुमचं मूल्य कमी केलं तर लोक तुम्हाला कचरा समजून बाजूला करतील. जगाचं सर्वात मोठं सत्य हेच आहे, तुमचा रिस्पेक्ट आधी तुमच्यापासून सुरू होतो. जेव्हा तुम्ही स्वतःला कमी लेखता तेव्हा लोक तुम्हाला आणखी खाली पाडू लागतात. म्हणूनच जाऊ दे जगाला, स्वतःचा आदर तुम्ही करत राहा. होय मित्रांनो, लोकांचे गुलाम तुम्ही बनवू नका. या जगात तेच लोक सर्वाईव्ह करतात जे स्वतःच्या रिस्पेक्टला जपतात. मित्रांनो, स्वतःला बदलण्यासाठी आपल्याला काही आपल्या सवयी ह्या बदलाव्याच लागतात आणि आपले प्रत्येक स्वप्नांना उजाळी देण्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागते आणि ती मेहनत जर आपण प्रामाणिकपणे करू तर आपल्याला यश हे मिळतच असते. लोकांसमोर तुम्ही झुकू नका, लोकांचे गुलाम तुम्ही बनू नका.
मित्रांनो, निगेटिव्ह प्रश्नांना चालाखीने हाताळा, रागाने वाहून जाऊ नका. जेव्हा तुम्हाला कोणी टोमणे मारतं, तुम्हाला भडकवणारे प्रश्न विचारतं, तेव्हा तुम्ही काय करता? तुम्ही रागाने बिथरून जाता, आग बबुला होऊन उलट ओरडू लागता. जर हो तर तुमचा गेम संपला, कारण रागात तुम्ही विचार करण्याची शक्ती गमावून बसता आणि समोरची व्यक्ती तुम्हाला तिथेच हरवून देते. बघा, खरी चालाखी रागाने उत्तर देण्यात नाही तर खेळ फिरवण्यात आहे. जगातील सर्वात मोठे नेते, मोठे व्यावसायिक आणि यशस्वी लोक कधीही नकारात्मक प्रश्नांवर भडकत नाहीत. उलट हसतात आणि असं उत्तर देतात की समोरच्याची पुन्हा बोलण्याची हिंमतच होत नाही. रागाने उत्तर देणारे हारतात, पण डोक्याने खेळणारे जगावर राज्य करतात. सहमत असाल तर होय मी सहमत आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, स्वार्थाशिवाय कोणीही तुमचं सख्खं नाही हे सत्य जितक्या लवकर समजून घ्याल तितकं चांगलं. जर तुम्हाला वाटत असेल की लोक तुम्हाला कोणत्याही स्वार्थाशिवाय सपोर्ट करतील तर विसरून जा. या जगात फुकट कोणी कोणाचं नसतं. प्रत्येक जण आपल्या फायद्यासाठी तुमच्याशी जुळेल आणि जेव्हा त्यांचं काम पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला असं सोडून देतील जसं तुम्ही कधी त्यांच्या आयुष्यात होताच नाही. असं समजू नका की लोक तुमचं भलं करतील. मित्रांनो, भगवंतावरती विश्वास ठेवा, लोकांवरती नाही, कारण हे जग स्वार्थी आहे. स्वार्थाशिवाय हे जग चालत नाही. पण भगवंत आपल्या प्रिय भक्ताच्या पाठीशी कायम असतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.